जर 10 दिवसात हा रस्ता झाला नाही तर आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करू, अशा प्रकारचा इशारा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी देण्यात आला होता.
जैसा बोली तैसा चाली त्याची वंदावी पाऊले. आम्ही आभार यांचे व्यक्त करतो.
मी सध्या जालन्याच्या पूर्णा नदी पात्रामध्ये एका पुलावरती उभा आहे आणि या ठिकाणी हा जो पूल आहे या पुलाच्या जी जी नदी आहे या नदीवरनं परतीच्या पावसामुळं दुथडी भरून या नदीला पाणी आल्यामुळं या पुलाचं जे कटडे आहे आणि जे टाकलेलं डांबर होतं ते पूर्णतः निघून गेलं होतं आणि यामुळं नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये अडचण आणि समस्या निर्माण होत होती आणि वाहन चालकांची याच्यामध्ये खरंच जास्त प्रमाणामध्ये तारंबळ व्हायची. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे जे नागरिक आहे या नागरिकांनी या रस्त्याच्या झालेल्या खराब झाल्यामुळे याचं निवेदन दिलं होतं संबंधित विभागाला. विभागाने याची दखल घेतलेली आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहे, काय सांगाल, हा रस्ता पूर्णतः खराब झाला होता?
किती दिवसापासून हा रस्ता खराब आहे, सगळ्या लोकांची व्यवस्था लय खराब आहे, येणाऱ्या जाणाऱ्याची परेशानी होत आहे. त्याच्यामुळे शासनाने काहीतरी तात्काळ याची कारवाई करावी.
नक्कीच. तुम्ही या रस्त्याच्या हे जे पुलावरील जे कटडे आहे हे पूर्णतः लोखंडाचे कटडे असतील किंवा डांबर असतील पूर्णतः निघून गेला होता. काय सांगाल, प्रशासनाने याची दखल घेतलेली आहे?
हा जो पूल आहे याच्यासह गिरजा नदीवरील एक असनाबादचा पूल आणि हा पूर्णावरील हा पूल, हा राष्ट्रीय महामार्गावरील दोन्ही पुलं आत नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीच्या महापुरामुळं हे पूर्ण वाहून गेलेलं होतं आणि या ठिकाणी पूर्णतः लोखंड उघडं पडून गाड्यांच्या टायरमध्ये घुसून अनेक अपघात होत होते. याच्यासह याबाबत आम्ही राष्ट्रीय रस्ते विकास महामंडळ आदरणीय कार्यकारी संचालक गलांडे साहेब यांना निवेदन दिलं. यांच्यासह लोकप्रतिनिधी या भागाचे आमदार नारायण कुचे साहेब तसेच शिवसेनेचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनाही निवेदन दिलं आणि निवेदनाच्या पलीकडे निवेदनामध्ये सांगितलं, आमची सत्ता असो नसो नागरिकांना फार मोठ्या अडचणीला या ठिकाणी समोर जात आहे. जर 10 दिवसात हा रस्ता झाला नाही तर आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करू, अशा प्रकारचा इशारा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी देण्यात आला होता. त्या इशाऱ्याची दखल घेत गलांडे साहेब, आदरणीय मुंडे साहेब, त्यांचे कार्य उपअभियंता व यांनी याची दखल घेतली. अखेर कालपासून या रस्त्याला सुरुवात झाली. त्यामुळं हे राष्ट्रीय रस्ते विकासाचे जे अधिकारी आहेत गलांडे साहेब आणि त्यांची सर्व टीम, या सर्वांचं आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच या भागाचे या कामासाठी हबीब सईद म्हणून आमचे एक मित्र आहेत, त्यांचे त्या अधिकाऱ्याशी असलेले संबंध हेही आम्हाला कामं आले. त्यांनी पाठपुरावा केला आणि दोन्ही रस्त्याचा प्रश्न मार्गी लावून नागरिकांच्या ज्या होणाऱ्या अडचणी दूर होण्यासाठी आम्हाला निश्चितपणे परिसरातील नागरिक आणि यांनी मदत केली, त्याबद्दल धन्यवाद.
काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाठपुरावा केला असल्याचं बोललं गेलं.
श्री माननीय डेप्युटी इंजिनियर मुंडे साहेबाचा पहिले धन्यवाद मानायला पाहिजे. त्या मुंडे साहेबाचा खूप खूप म्हणजे ते आभार, माणूस चांगला आहे, त्याच्याबद्दल त्यांनी शिवसेनेनी आणि सगळ्या जनतेने सर्व पक्षाच्या वतीनं आम्ही सगळ्यांनी जी आम्ही मागणी केली होती वानखेडे साहेब म्हणा, आम्ही म्हणा, पूर्ण जनते इकडची, कारण ते पावसामुळे खूप इतकं त्रास झाला, इतकं हे झालेलं आहे का सगळं पूल वाहून गेलं, ते त्याचे रिपेअर सुरू केली, त्याच्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे जे पदाधिकारी आहे यांनी आंदोलनात इशारा दिला होता आणि <clears throat> नागरिकांनी देखील या ठिकाणी यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून पाठपुरावा केला होता. काय सांगाल, या रस्त्यावर हे जे पूल आहे या पुलाच्या प्रतीच्या पावसामुळे पूर्णतः कटडे निघून गेले होते.
हे पुलाची म्हणजे भरपूर हे झालं होतं, कठाडे गेले, ते डांबर सुद्धा वाहून गेलं होतं, पण ते वानखेडे साहेबांना याचं काही हे केलं, त्यांनी काय केलं आता त्यांचं त्याला माहीत, पण कामाला सुरुवात झाली. आभारी आहे आम्ही.
बाबा तुम्ही इथले या गावचे आहे ना? किती खराब झाला होता पूल, पाण्यानं वाहून गेला होता ना?
हा, ते अति पावसामुळं महापूर तयार झाला. इथून सारी कठडी तुटून पडली होती, डांबर वाहून गेलं, मोठमोठाले खड्डे पडले होते, प्रवाशांना अति महा त्रास होत होता. आता ते वानखेडे साहेबांना ही जैसा बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, आम्ही आभार यांचे व्यक्त करतो, कारण ते आहे ना ते काम मार्गी लावलंय असं माझं मत आहे.
सुरू होतंय काम हे. नक्कीच नक्कीच. या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी असतील यांच्याकडं हे शिवसेना शिंदे गटाचे जे पदाधिकारी आहे, तालुका अध्यक्ष आहे, त्यांच्यासोबत स्थानिक नागरिक आहे, या नागरिकांनी देखील या ठिकाणी पाठपुरावा केल्यामुळे हे जे खराब झालेले जे पुलाचे जे कटडे तुटले होते त्या कामाला संबंधित विभागानं सुरुवात केली आहे आणि यामुळेच नागरिकांना चांगला रस्ता मिळणार असल्याचं देखील या ठिकाणी नागरिकांनी सांगितलंय. Sonaji Jogdande, story.com, Jalna.